चला तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Welcome back to my channel Naadkhula. हे मी बेसन घेतले, बेसनमध्ये पाणी ॲड केले आणि हे बेसन म्हणजे डाळ दळून आणलेले दिवाळीमध्ये चकली शेवसाठी डाळ दळलेली बेसन होती, त्याचंच मी आता पिठलं करत आहे. मी नेहमी पिठलं लाल तिखट घालत असते, ह्यावेळेस मी हिरव्या मिरच्याचं आणि पातळ करणार आहे. आणि कसं आहे, बेसन दळून आणल्यामुळे याची टेस्ट वेगळीच येणार आहे. आपण जे आयतं बेसन आणतो रेडीमेड, त्यापेक्षा आपण डाळ दळून आणलो ना, खूप भारी टेस्ट येते. हे पहा, इथं हिरवी मिरची, जिरं आणि लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली मी. अशी बारीक पेस्ट करायची आपल्याला. आणि आपण जे बेसन आहे, बेसन हातानेच आपल्याला त्यातल्या गाठी फोडून घ्यायच्या, जेणे की पूर्ण असं हे होतं. कसं चमच्याने वगैरे पूर्ण गाठी फुटल्या जात नाही, त्यामुळं मी हाताने सगळं गाठी फोडलं. पण मिरची ॲड करताना हाताचा वापर नाही करायचा आहे, तेव्हा आपण चमच्याचाच वापर करायचा. त्यासाठीच आधीच आपण बेसन पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची, मीठ, हळद ॲड करून घ्यायचं आहे आणि पाणी इथे एकदम पातळ घ्यायचं आहे, बेसन घट्ट नाही करायचं. आता चमचा किंवा कशाने पण आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणे की आपलं मीठ, हळद सगळं एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हीही ट्राय करून पहा, खूप छान लागते बेसन. हे पहा, इथं कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर आहे. इथे मी जिरे टाकले तेलात, तेल गरम झाले आपल्या कढईत. जिरे तडकले की कढीपत्ता घातला आहे मी. त्यानंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना मीठ टाकायचं आहे थोडंसं. त्यानंतर इथे आपण बारीक टोमॅटो चिरून ठेवला आहे, तो ॲड करायचा आहे. टोमॅटो, कांदा सगळं आपल्याला व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचं आहे.
आता आपण जो बेसन मिक्स करून ठेवलं आहे ते ॲड करायचं आहे. पाहू शकता तुम्ही मी पाणी किती घेतलं आहे, म्हणजे आपल्याला मी ह्यावेळेस एकदम पातळ असं बेसन करायचं आहे, त्यामुळे मी पाणी जास्त घेतले. तुम्हाला जर पातळ नको असेल तर पाणी इथे कमी घेऊ शकता. पण अशा पद्धतीने गरम गरम बेसन आणि गरम गरम भाकरी, बाकी कशाचीच गरज नसणार आहे. इतकं भारी टेस्ट येतो ना, खूपच छान लागतं. अगदी असं वाटतं की गावाकडं आल्यासारखं वाटतं माहिती आहे का. वरून बारीक कोथिंबीर चिरून घेतले, खूप छान वास येतोय आपला बेसन. आणि बेसन हे सगळ्यांना आवडतं, लहान मुलांनाही आणि मोठ्यांनाही. कसंही बनवा पण बेसन हे सगळ्यांच्या आवडीचं आहे. आता आपण इथे एक प्लेट झाकून घ्यायचं आहे एक 5 मिनटं, म्हणजे आपलं बेसन व्यवस्थित शिजेल. हे पहा, आपलं बेसन रेडी झालं आहे. चला तर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.